कर्जत तालुका महिला मोर्चाच्या वतीनं शक्तिवंदन कार्यक्रम भारतीय जनता पार्टी कार्यालयात कर्जत इथं घेण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा तसंच महिला बचत गटांच्या सीआरपीचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम महिला मोर्चाच्या कर्जत तालुका उपाध्यक्ष वर्षाताई सुर्वे यांच्या पुढाकारानं घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जत मंडळाचे अध्यक्ष राजेश भगत, कर्जत मंडळाचे सरचिटणीस वसंतराव महाडिक, ज्येष्ठ नेत्या कल्पनाताई दास्ताने, रायगड जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्ष स्नेहा गोखटे, कर्जत तालुका सरचिटणीस राधा बहुतुले, सामाजिक कार्यकर्त्या दया हजारे, बजरंग दलाचे साईनाथ श्रीखंडे, कर्जत तालुका उपाध्यक्ष सरस्वती चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शक्तिवंदन कार्यक्रमांतर्गत भारतीय जनता पार्टी समाजातील तळागाळातील महिलांचा सन्मान करून तसंच त्यांना पुढील काळामध्ये सरकारच्या विविध योजनांची माहिती देऊन महिला सक्षमीकरणावर काम करत आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.